आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर F M C Gangapur F M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये गंगापूर F M C Milan trading company यांच्या आडतीवरील एकच उद्देश शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये अठ्ठावीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे पाच रुपये एकोणतीसशे पंचवीस एकोणतीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये स्टील चला चला पंधरा सोळा पंच्याहत्तर एकवीसशे रुपये एकवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये यम चला दोन हजार एकवीस बावीस तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे दहा रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये जी साफ कर रहे वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये केटीसी हे मोठं वक्कल आहे का आता बोल रे? तेवीसशे सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये सव्वीसशे पंचवीस सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पंचावन्न सव्वीस पंचावन्न सव्वीस पंचावन्न सव्वीस साठ पासष्ट सत्तर सव्वीस पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये हे सत्तर पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस सत्तावीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये किती सी तीस सव्वा चोवीस साडे चोवीस बाहेर आते बरं रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तुम्ही मागे बसत आहे बोलले चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पंचावन्न सव्वीस पंचावन्न सव्वीस साठ रुपये सव्वीसशे साठ रुपये सव्वीसशे पासष्ट सव्वीसशे पासष्ट सव्वीसशे सत्तर सव्वीसशे पंच्याहत्तर सव्वीस ऐंशी पंच्याऐंशी सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये टी सी एकवीस बावीस तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास हजार पंच्याहत्तर सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये एम टी सी चला रुपये पन्नास हजार पंच्याहत्तर एकवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे पाच रुपये बावीसशे पंचवीस बावीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये जे साफ कर रहे सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस सत्तावीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे पन्नास एस टी. चला बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास हजार पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये अठ्ठावीस पन्नास अठ्ठावीस पन्नास सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे पंचवीस एम टी सी मार्क लावले त्याला वीस सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एस टी तेवीसशे रुपये
चोवीस पंचवीस सव्वीस चल.
सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीस पन्नास अठ्ठावीसशे पंचावन्न अठ्ठावीसशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एम टी सी घरी कर रहे दोन हजार पाच रुपये दोन हजार पंचवीस
पन्नास.
चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये कोण रे? पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये सव्वीसशे पंचवीस सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पंचावन्न सव्वीस पंचावन्न साठ पासष्ट सत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये यम कर रहे तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये एम एफ सी पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर इसको मार नीचे का टाका मार पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये. थोडा निवड चांगली करा शेतकरी कोण आहे? पंचवीस रुपये सव्वीसशे पन्नास सव्वीसशे पन्नास सव्वीसशे पंचावन्न सव्वीसशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये एम टी सी साडे चोवीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सव्वीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एम टी सी बावीस सव्वा बावीस साडे बावीस रुपये पंचवीसशे पंचवीस पन्नास हजार पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास हजार पंच्याहत्तर.
सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये एम टी सी सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एक पॅकेट कर रहे सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस सत्तावीस पन्नास सत्तावीस पन्नास एम टी सी तेवीसशे रुपये तेवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये सव्वीसशे पंचवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये सव्वीसशे पंचवीस सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पंचावन्न सव्वीसशे सात रुपये एम टी सी साडे तेवीस चोवीस सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सव्वीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस सत्तावीस पन्नास सत्तावीस पन्नास सत्तावीस पन्नास एम टी सी सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास हजार पंच्याहत्तर सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे पाच पंचवीस पाच पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये दोन हजार आठशे रुपये एस टी.